Ulhasnagar camp number चार, सुभाष टेकडी, महात्मा फुले कॉलनी या ठिकाणी नवा संकल्प सामाजिक संस्था या नवीन कार्यालयाचे उद्घाटन दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते करण्यात आले. नवा संकल्प सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष किरण शेजवळ यांनी Ulhasnagar व Ulhasnagar व परिसरातील नागरिकांना मदत व सहकार्य कशाप्रकारे पोहोचवता येईल याकरताच या संस्थेचे कार्यालय सुरू केले असून यापासून अनेक नागरिकांना याचा फायदा होणार आहे. या संस्थेमध्ये अनेक दिग्गज पदाधिकारी यांची निवड झाली असून या संस्थेतील पदाधिकारी यांनी यापूर्वीही अनेक सामाजिक कार्य केले असल्याने त्यांना या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा उत्तम प्रकारे कार्य करण्यासाठी व नागरिकांना मदत करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. यामध्ये नवा संकल्प सामाजिक संस्थेचे उपाध्यक्षपदी अनिल बंगाळे, सचिव अशोक निकम, खजिनदार लक्ष्मण पांचाळ आणि कार्यालय प्रमुख सन्नी शिरसाट यांना नियुक्त केले असून समस्त पदाधिकारी एकत्र येऊन संस्थेच्या माध्यमातून गरजवंतांना मदत करतील. या उद्घाटन सोहळ्यानिमित्त अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून किरण शेजवळ व अनिल बंगाळे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक प्रमोद टाले यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमोद टाले यांनी शेजवळ व बंगाळे यांच्या कार्याचे कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. माजी नगरसेवक शांताराम निकम यांनीही उपस्थित राहून नवा संकल्प सामाजिक संस्थेच्या समस्त पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या. नवा संकल्प सामाजिक संस्थेची कार्यकारिणी शेजवळ यांनी घोषित केले असून त्यांना या कार्यकारी पदाधिकारी यांना गरजवंतांना व नागरिकांना कशाप्रकारे मदत व सहकार्य करता येईल याचे उत्तम प्रकारे मार्गदर्शन करून कार्यकारिणी मंडळाला प्रोत्साहन दिले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते उत्तम बंगाळे, हनुमंत सुतार, बंटी शिरसाट, विश्वास पांचाळ, राकेश कोचिरकर, दत्ताराम पिंपळकर, अजय सुतार, अनिल तुपे, सुरज शिरोळे, सनी कांबळे, अनिल भाई, नागेश मोरे, भारत मोरे, जगन्नाथ जावळे, कांचन शेजवळ, रोशना गायकवाड, सुगंधा पांचाळ, राखी कोचिरकर, विद्या सुतार, शुभांगी सुतार, मेघना भिके, रश्मी तरखडकर, विद्याताई मोरे, तृप्ती पांचाळ, पिका पांचाळ यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष किरण शेजवळ आणि उपाध्यक्ष अनिल बंगाळे यांनी या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या समस्त मान्यवरांचे, पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच स्थानिक रहिवासी यांचे आभार व्यक्त केले. व्हिडिओ जर्नालिस्ट रत्ना सोनावणे, मी चोवीस तास, Ulhasnagar.
संकल्प सामाजिक संस्था आज या ठिकाणी सुभाष टेकडीमध्ये त्याच्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झाले. अध्यक्ष या ठिकाणी आहेतच किरण शेजवळ आणि आमचे बंगाळे साहेब आहेत. सर्व सदस्य या ठिकाणी मोठ्या उत्साहाने या सामाजिक कार्यामध्ये भाग घेण्यासाठी, एक आपल्या समाजाला काहीतरी देणं लागतं या माध्यमातून आज या सर्व नवसंकल्प सामाजिक संस्थेचे कार्यरत अध्यक्ष, सदस्य सगळे कामाला लागले आहेत. शहरातील गरीब समाजातील गरजू मुलांना, मुलींना बालवाडी असेल, त्यांना एक मदत करण्यासाठी, त्यांच्या काही अडीअडचणी असतील, सामाजिक अडीअडचणी असतील, त्या सोडवण्यासाठी त्यांचा एक चांगला प्रामाणिक प्रयत्न आज या ठिकाणी सुभाष टेकडीमध्ये होते. त्यांच्या ह्या कार्याला मी शुभेच्छा देतो. असंच काम आपल्या हातून हो, गोरगरीब महिलांचं म्हणा, गोरगरीब मुलांचं, सर्वांचं भलं होईल आणि एक चांगला उपक्रम त्यांच्या हातून घडो हीच मी सध्या शुभेच्छा देतो त्यांना. आणि त्यांच्याबरोबर आम्ही आहोत. आपण सर्वजण काही लागली मदत तर आम्ही आपल्या सोबत आहोत. काय?
सर्व लोकांना एक संकल्प करून त्यांच्या सामाजिक समस्या आणि सामाजिक झालं, शैक्षणिक झालं, आर्थिक झालं आणि चळवळीच्या माध्यमातून हे इथल्या जनतेचे सर्व प्रश्न सोडवतील अशी मला निश्चितपणे खात्री आहे. नवा संकल्प सामाजिक संस्था हिचा जनसेवा हेच त्यांचं ध्येय आहे आणि जनसेवा वेगवेगळ्या स्वरूपात होते, सामाजिक स्वरूपात होते, शैक्षणिक स्वरूपात होते, आरोग्यविषयक सेवा असू शकते शकू शकते, अजून कुठल्या सर्व माध्यमातून ते या प्रभागातील जनतेला त्यांची सेवा देतील. मी त्यांना सुयश चिंततो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये ही सामाजिक संस्था पूर्ण महाराष्ट्रामध्ये कशी बळकट होईल किंवा ठाणे जिल्ह्यातल्या लोकांना त्याचा कसा उपयोग करता येईल याविषयी त्यांना लागणारं सर्व सेवा हे मी माझ्या माध्यमातून पुरवणारच आहे. त्यांना कुठलीही अडचण आली या संस्थेला तर निश्चितपणे प्रमोद टाले हा पहिला व्यक्ती असा असेल की जो प्रकर्षाने उभा राहील. धन्यवाद.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.